नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 18 मार्च 2024 सकाळी 6 वाजता उजनी धरणाची काय स्थिती आहे. उजनी धरणातून भीमा नदीमध्ये सोलापूर, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा या शहरासाठी जे पिण्यासाठी पाणी सोडलेलं आहे ते 11 मार्चपासून आज 18 मार्चपर्यंत गेले 7 दिवस झालं पाणी विसर्ग 6000 क्युसेकनं चालू आहे. त्या विसर्गामुळे आपल्या उजनी धरणाच्या पाणी साठ्यामध्ये किती फरक पडला आहे आणि सोडलेलं पाणी कुठपर्यंत पोहोचलेलं आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 488.740 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 1396.08 दशलक्ष घनमीटर अर्थात 49.30 TMC, म्हणजे उजनी धरण 50 TMCच्या आत आलेलं आहे. तर मायनस साठ्यातील जवळपास मायनस 406.73 दशलक्ष घनमीटर एवढं पाणी संपलेलं आहे, म्हणजे जवळपास 14.36 TMC पाणीसाठा संपलेला आहे. मायनस 14.36 TMCपर्यंत उजनी धरण गेलेलं आहे. टक्केवारी वरचीवर घसरत चालली आहे. परवा बघितलं आपण टक्केवारी जवळपास 24.65% होती, ती आज मात्र 26.81% म्हणजे 27%च्या घरात, मायनस 27%च्या घरात उजनी धरण गेलेलं आहे. बाष्पीभवनाचा वेग हा 5.95 एवढा राहिलेला आहे, थोडासा कमी झाला आहे, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये 6.40पर्यंत हा वेग गेला होता, परंतु पुढील काळात ऊन वाढलं तर 7-7.5पर्यंतही हा वेग जाऊ शकतो. त्यामुळं उजनी धरणातून बाष्पीभवनातून जवळपास 10 ते 12 TMC पाणी संपणार आहे. तर उजनी धरणातून सोडलेलं पाणी हे काल सकाळी 10:45ला पुळूज बंधारा, पंढरपूरच्या खालच्या साईडला जो पुळूज बंधारा आहे तो पुळूज बंधारा भरून वाहू लागला आहे. त्यानंतर पाणी पुढच्या बंधाऱ्यात साठेल आणि उद्या संध्याकाळपर्यंत औज बंधाऱ्यामध्ये, चिंचपूर बंधाऱ्यामध्ये पाणी पोचण्याची शक्यता आहे. हे दोन बंधारे भरल्यानंतर साधारणपणे 21 मार्चला उजनी धरणातून सोडण्यात येणारं पाणी बंद करण्यात येईल. तोपर्यंत मात्र उजनी धरणाची स्थिती ही मायनस 30%च्या पुढे गेलेली असेल. त्यामुळं <clears throat> खरं तर शेतकऱ्यांना आशा होती की कालव्यामधून एक पाळी सोडण्यात यावी. खरं तर उजनीचं नियोजन जर योग्य केलं असतं तर एक पाळी नक्की मिळाली असती. मध्यंतरीच्या काळात 2-2.5 महिने जे उजनीतून कालव्याद्वारे, बोगद्याद्वारे जे पाणी अव्याहतपणे चालू ठेवलं होतं त्या पाण्याचा काही उपयोग झाला नाही. उलट त्याचा परिणाम आता सध्याला आपल्या परिसरातील पिकावर, शेतीवर, जनावरांवर, माणसावर दिसून यायला लागला आहे. एक पाळी जर मध्यंतरी गॅप ठेवून जर एक पाळी पुढच्या महिन्यात दिली असती, ह्या महिन्यात दिली असती तर मार्च एप्रिलमध्ये पाणी राहिलं असतं कॅनॉलला आणि त्यानंतर नदीला जरी सोडलं असतं किंवा नदीला मध्यंतरी काळात जरी सोडलं असतं तरी चाललं असतं, परंतु पाणी वाचवण्याचं धोरण प्रशासनाचं, उजनी प्रशासनाचं, राजकारणाचं अजिबात नाही. कारण ऊस कारखानदाराच्या दबावापोटी उजनी धरणातून हे पाणी सोडण्यात आलं आहे, हे एक सिद्ध झालं आहे. कारण यांचे कारखाने चालले पाहिजेत, त्यासाठी पाणी सोडणं त्यांच्यासाठी गरजेचं होतं, परंतु ते पाणी वाया गेलं याचं कोणालाही जाण नव्हती, जाणीव नव्हती. त्यामुळे राजकीय दबावातंत्राचा वापर करून आणि उजनी धरणाच्या धरण प्रशासनाला हाताशी धरून उजनीतील पाणी संपवण्याचा खेळी ह्यांची यशस्वी झाली असली तर त्याचा फटका सामान्य शेतकऱ्याला बसताना दिसणार आहे. कारण पिण्यासाठीही पाण्याची टंचाई निर्माण होणार आहे. येणारा काळ पाण्यासाठी खूप मुश्किलीच राहणार आहे. त्यामुळे अशा <clears throat> उजनीच्या अयोग्य नियोजनामुळे शेतकऱ्यांना, पिकांना, शेतजमिनींना फटका बसला आहे. खरं तर ही न भरून येणारी गोष्ट आहे. त्यामुळे आता -30च्या पुढे गेल्यानंतर उजनीतून कालव्याद्वारे पाणी सोडता येणं शक्य नाही, सोडू शकत नाहीत. त्यामुळे आता उजनीतून कालव्याद्वारे सोडण्यात येणारं म्हणजे पाण्याची आशा आहे पूर्णपणे संपलेली आहे. त्यामुळे आता इथून पुढं जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत कालव्यातून पाणी येणं शक्य नाही. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.